खुशीला त्याच्या केबिनमध्ये परत पाहून आर्यनला आश्चर्य वाटते. ऑफिसमध्ये ती काय करते हे त्याला समजत नाही. एकदा त्याने डोके हलवले आणि खुशीच्या चेहऱ्याकडे वळून पाहिल्यावर त्याच्या मनात कुठेतरी प्रश्न पडतो की खुशी खरोखर त्याच्या केबिनमध्ये आहे की ही त्याची केवळ कल्पना आहे. तेवढ्यात खुशी बोलते. खुशी, सर, मी खुशी सावंत आहे. मला माफ करा सर, खरं तर मी चुकून तुमच्या केबिनमध्ये आले. खरं तर मला तुमच्या जवळच्या केबिनमध्ये जायचे होते. आर्यन त्याच्या कपाळावर बोटं ठेवून स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करतो. चुकून काय म्हणायचे आहे मिस सावंत? हे काय गार्डन आहे का जिथे तू चुकून आली? खुशी, नाही सर, ते मी. खुशीचा आवाज जवळजवळ गायबच झाला होता. आर्यन, मी ते काय? तसे तर प्रत्येक गोष्टीचे उत्तर असते तुझ्याकडे, मग आता तुला काय झालं? खुशी सगळी हिंमत एकटवून, सर, मी आजच तुमच्या ऑफिसमध्ये सेक्रेटरी म्हणून रुजू झाले आहे. मला बॉसच्या केबिनमध्ये जायचे होते, पण माझी पहिलीच वेळ असल्याने मी चुकीच्या केबिनमध्ये आले. मला माफ करा सर. आर्यन जवळजवळ उठत, what the hell, तुला कुणी अपॉइंट केलंय? आर्यनने खाली रिसेप्शनला फोन केला. सुजयला पटकन माझ्या केबिनमध्ये पाठव. रिसेप्शनिस्टने सुजयला हा मेसेज दिला आणि सुजय आर्यनच्या केबिनकडे धावत आला, कारण त्याला माहीत होते की खुशीने काहीतरी चूक केली असेल. पुढच्या क्षणी सुजय धडपडत धापा टाकत आर्यनच्या केबिनमध्ये होता, कारण तो चौथ्या मजल्यावर पायऱ्यांवरून जो आला होता. Sujay, yes sir. Aryan, mister Sujay, miss Sawant यांची नेमणूक कोणत्या विभागासाठी केली? सुजय, सर, सेक्रेटरी पदासाठी. आर्यन, माझ्या माहितीप्रमाणे मिस्टर सुजय, ऑफिसमध्ये तीन विभागांमध्ये सेक्रेटरीची गरज होती, तर मिस सावंत कोणत्या बॉसच्या अंडर आहेत? सुजय, सर, माझ्या अंडर. आर्यन काहीतरी विचार करून, सुजय, मिस सावंतला आता माझी सेक्रेटरी म्हणून नियुक्त कर. सुजय आर्यनकडे रोखून पाहत, पण सर, हे कसं शक्य आहे? या पदासाठी उच्च शिक्षण आणि अनुभव आवश्यक आहे, पण मिस सावंत फ्रेशर आहेत, मग कसे शक्य आहे? आर्यन, माझ्या मते सेक्रेटरीचं सर्वात मजबूत आणि पहिलं कौशल्य म्हणजे तिचं कम्युनिकेशन, आणि मिस सावंत या कौशल्यात उत्कृष्ट आहेत, म्हणून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करा. खुशी अजूनही शांतपणे उभी होती.
राक्षस सरपोतदाराच्या हाताखाली काम करणार आहे हे ऐकल्यावर तिने हे काम न करण्याचा निर्णय घेतला. खुशी, मला माफ करा, पण मला तुमच्या हाताखाली काम करायचे नाही, म्हणून मी नो नोकरीचा राजीनामा देत आहे. आर्यन हसला. तुझे स्वारी आणि राजीनामा दोन्ही वेस्ट आहेत, कारण आता तू ही नोकरी तीन महिन्यांपूर्वी सोडू शकत नाहीस. आर्यनने भीतीने लाल झालेल्या खुशीच्या चेहऱ्याकडे पाहिले. तो पुढे म्हणाला की कदाचित तू जॉईनिंग कॉन्ट्रॅक्ट नीट वाचले नसेल. ही कंपनी तीन महिन्यांसाठी जॉईन बॉन्डवर स्वाक्षरी करायला लावते. मग तुझी इच्छा असो वा नसो, आता तुला ही नोकरी करावी लागेल. हे सगळं सांगताना आर्यनच्या चेहऱ्यावर आनंदी भाव दिसत होता. जणू त्याला ते खेळणं सापडलं होतं जे त्याला तोडायचं होतं. Sujay, but sir. Aryan, no but. तुम्हाला जे सांगितले ते करा. आता सुजयकडे पर्याय नव्हता. तो मान टेकवून ओके सर म्हणाला. मिस सावंत, या, मी तुम्हाला सरांचे काम समजावून सांगतो. खुशी उदास होऊन होय सर म्हणते. आर्यनच्या केबिनमधून खुशी आणि सुजय बाहेर आले. सुजय, तुला आर्यनच्या केबिनमध्ये जायची काय गरज होती? एकदा तरी तू डोकं वर करून नेम प्लेट वाचली असतीस. सुजयला यावेळी खुशीचा राग येत होता आणि खुशीला स्वतःच्या नशिबावर राग येत होता. खुशी मनातल्या मनात म्हणते, जेव्हापासून हा राक्षस सरपोतदार माझ्या आयुष्यात आला आहे तेव्हापासून सर्व काही बिघडत चालले आहे. पण नव्हती कुठली, ते असताना काहीही चांगलं कसं होईल? ना बोलायची पद्धत आहे ना कुठले मॅनर्स. त्यांच्या आईने त्यांना काही शिकवलं असेल असं वाटत नाही, म्हणूनच ते हुकूम असा करतात जसा शहेनशाह सरपोतदार आहे. हे आई भवानी, आता माझं काय होणार? दीला खूप बोलते की तिने माझ्यासारखे आनंदी राहायला शिकावं. याची शिक्षा मला भोगावी लागली आहे. आता आजपासून सुख माझ्यापासून दूर पळणार आहे. आता मी दीला काय बोलू? मला चांगलंच माहीत आहे हे सेक्रेटरीचं नाटक यांनी मुद नक्कीच मुद्दाम केले आहे मला त्रास देण्यासाठी. गोंधळात हरवलेली ती पायऱ्यांजवळ कधी आली ते तिला कळलेही नाही. तिने पाय वर करून पायऱ्यां पायऱ्यांवर ठेवणारच, तेवढ्यात पाय वाकडा पडला. ती पडणारच होती. सुजयने तिला पकडले. खुशीने घाबरून डोळे मिटले. सुजय जेव्हा खुशीला असे पाहतो तेव्हा तो तिच्याकडे बघतच राहतो. खरंच ती खूप निरागस होती. सुजय खुशीमध्ये एक निष्पाप मुलगी पाहतो. आर्यन त्याच्या केबिनमधून हे पाहतोय. त्याला सुजयचं खुशीच्या जवळ जाणं अजिबात आवडलं नाही. त्या दोघांना असे पाहून त्याला खूप राग आला, पण त्याचे कारण त्याला स्वतःलाच माहीत नव्हते. त्याला सुजयचा हेवा वाटत होता असे नाही, पण माहीत नाही त्याला खुशीला असे दुसऱ्या कोणासोबत पाहणे का आवडले नाही. त्याला पहिल्या नजरेतच खुशी आवडली, विशेषतः तिचे त्याच्यासमोर न घाबरता बोलणे. तो आत्तापर्यंत अनेक मुलींना भेटला होता, पण सगळ्यांनी फक्त त्याचे पैसे पाहिले होते.
त्यांना आर्यनच्या जवळ राहायचे होते, कारण तो श्रीमंत होता. पण खुशी वेगळी होती. तो आर्यन सरपोतदार आहे हे कळल्यावरही तिने हार मानली नाही आणि ती खंबीरपणे उभी राहिली. हो, खुशीने आर्यनचा अपमान केला होता. या गोष्टीचा त्याच्या मुख्य अहंकारावर परिणाम झाला होता. त्यामुळे तो तिच्याशी असे वागत होता. तिला आपल्यासोबत ठेवण्यासाठी त्याने त्याच्या सेक्रेटरीचं कामही खुशीला दिलं होतं. फक्त त्याचा अहंकार होता हे मान्य करत नाही. आर्यन, मिस सावंतला आजच्या इव्हेंटची फाईल घेऊन माझ्या केबिनमध्ये यायला सांगा. सुजय खुशीला हसत, तू इतकी धाडशी आहे, मग डोळे भीतीने बंद का केले? कधी कधी धोक्यांचा सामना करायला पाहिजे. खुशी, मी धाडशी तर आहे, पण आजकाल माझ्यासोबत जास्त अपघात व्हायला लागले आहेत. आर्यनच्या केबिनकडे बघत खुशी म्हणते. आणि दुसरे म्हणजे मला उंचीची आणि अंधाराची भीती वाटते. दोघे हसायला लागतात. तेवढ्यात रीना, ऑफिस रिसेप्शनिस्ट, मॅडम, सरांनी तुम्हाला केबिनमध्ये बोलावले आहे. सुजय, जा मिस सावंत, तुमच्या बॉसने तुम्हाला मिस केले आहे. खुशी, हो, त्यांना काही नवीन टोमणे आठवले असतील म्हणूनच त्यांनी मला बोलवले आहे. असे म्हणत खुशी रीनाकडून फाईल घेऊन आर्यनच्या केबिनमध्ये गेली. खुशी, मी येऊ का sir? Aryan, yes, come in. तर मिस सावंत, तुला आता अंधेरीजवळील ऑफिसमध्ये जावे लागेल. उद्या तिथे इव्हेंट होणार आहे. तुला तिथली व्यवस्था पाहावी लागेल. आणि हो, तिथे शेजारी एक बिल्डिंग आहे जी माझ्या नवीन ऑफिससाठी तयार होत आहे. त्यामुळे तुला माझ्या केबिनमध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित ठेवाव्या लागतील. Okay miss Sawant. आर्यनने घड्याळाकडे पाहिलं तर चार वाजले होते. पहिल्या दिवसाच्या जॉईनरसाठी हे काम खूप होते. पण आर्यनचा आता त्याला काही पण आर्यनचा राग त्याला काही सुचू देत नव्हता. खुशी तिथे उभी राहून तास मोजत होती. तेवढ्यात आर्यनने तिच्याकडे बघितले आणि म्हणाला, तू इथून हललीस तर कदाचित काम लवकर होईल. खुशी खाली येते. तिला उदास चेहऱ्याने खाली येताना पाहून सुजय त्याच्या केबिनमधून बाहेर येऊन तिच्याजवळ येतो. सुजय, काय झालं? पुन्हा काही बोलला का? खुशीने सुजयला आर्यनने जे काही करायला सांगितले होते ते सगळे सांगितले. सुजय मनातल्या मनात, हे खूप होतं याचं. माहीत आहे की ही इथे नवीन आहे, तरीही त्याने इतकं काम दिलंय की ती सात वाजण्यापूर्वी पूर्ण होणार नाही. याने दिला वचन दिलं होतं, तरीही तो अशा गोष्टी करतोय. याला तर आज घरी गेल्यावर सांगेन. जड अंतकरणाने ऑफिसमधून निघालेल्या खुशीकडे त्याने पाहिलं. सुजय धावत तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तिकडे कशी जाणार? खुशी, ॲड्रेस गुगल बाबा सांगेल आणि पोहोचवेल ऑटो ड्रायव्हर. आता न पाहताच करारावर सही केली आहे तर मला हे करावे लागेल.
माझे नशीबच खराब आहे. सुजय, मी तुला सोडू का? ऑटो शोधण्यात अनावश्यक वेळ वाया जाईल. खुशी, मग तुमच्यापेक्षा चांगले कुणी नाही. सुजय, तुमचे आभार. गाडीचे गेट उघडून सुजय, अजून बऱ्याच संधी मिळतील तुला माझे कौतुक आणि आभार मानण्याचे, म्हणून आत्ता राहू दे. काही वेळात दोघेही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचतात. सुजय खुशीसोबत जातो आणि तिथे तिला अनेक गोष्टी करण्यात मदत करतो. तेवढ्यात सुजयला कोणाचा तरी फोन आला. तो त्याच्याशी बोलतो आणि मग खुशीकडे येतो. सुजय, खुशी मला आता जायचे आहे, पण तुझे काम पूर्ण झाल्यावर मला फोन कर, मी येईन. खुशी, ठीक आहे, तुम्ही आरामात जा. सुजय निघून जातो. इथे खुशी सर्व व्यवस्था करते आणि कामगारांना घरी पाठवते आणि स्वतः त्या इमारतीत जाते. ती आर्यनच्या ऑफिसमधल्या गोष्टी व्यवस्थित मांडू लागते. आर्यन अजून ऑफिसमध्ये बसला आहे. त्याने खुशीला तिथे पाठवले होते, पण त्याला काही बरे वाटत नव्हते. रात्रीचे साडेनऊ वाजले होते. खुशीला कॉल करण्यासाठी तो त्याचा फोन उचलतो, पण नंतर त्याला आठवते की त्याच्याकडे तिचा नंबर नाही. आर्यनच्या मनात नक्कीच सुजयकडे मिस सावंतचा नंबर असावा. अखेर दोघांमध्ये चांगली मैत्री झाली आहे. मी त्याला फोन करून विचारायला सांगतो की मिस सावंत घरी पोहोचली आहे की नाही. आता त्याने सुजयचा नंबर डायल केला होता की त्याला फोनचा आवाज ऐकू लागला. आर्यन टेबलावर ठेवलेला फोन उचलतो आणि बघतो हा कोणाचा फोन होता हे त्याला आठवत नाही, कारण त्याच्या ऑफिसमध्ये या मॉडेलचा फोन कोणालाच नाही. मग त्याला खुशी आठवते. आर्यन, कदाचित हा मिस सावंतचा असेल, कदाचित ती फोन विसरली असेल आणि चेक करायला कॉल करत असेल. आर्यन फोन उचलतो आणि हो मिस सावंत. फोनच्या दुसऱ्या बाजूने नैनाचा आवाज येतो. तुम्ही कोण? यावेळी खुशी कुठे आहे? आर्यन, मी आर्यन सरपोतदार. आणि खुशी कुठे आहे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे आहे? ती अजून घरी पोचली नाही का? नैना, नाही, ती अजून घरी आली नाही. एवढ्या रात्री उशिरापर्यंत कोण आपल्या कामगारांना काम करायला लावतं? यावेळी ती कुठे आहे? ती आत्तापर्यंत घरी असायला हवी होती. आर्यन, म्हणजे ती अजून घरी गेलेली नाही, मग ती यावेळी कुठे असेल? हा सगळा विचार करून आर्यनला काळजी वाटू लागली, पण तो नैनाला त्याची काळजी जाणवू देत नाही. आर्यन, मला वाटतं ती दुसऱ्या विभागात आहे आणि तिने फोन इथेच ठेवला आहे. मी काही वेळात तुम्हाला तिच्याशी बोलायला देतो. नैना, मिस्टर सरपोतदार, आम्ही तुम्हाला काही सांगितले तर तुम्ही सहमत व्हाल का? खरं तर आम्ही तुम्हाला हे सांगितले नसते, पण खूप उशीर झाला आहे म्हणून सांगत आहे. आर्यन, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात.
नक्की सांगू शकता. नैना, सर ते काय आहे ना, आम्हाला मुंबईत येऊन चारच दिवस झाले आहेत आणि मला वाटत नाही की ही वेळ मुलींसाठी सुरक्षित आहे, विशेषतः इथल्या नवीन लोकांसाठी. कदाचित तिला सध्या ऑटोचालक सापडणार नाही आणि ती इतकी हट्टी आहे की ती मदतही घेणार नाही कोणाकडून. तर तुम्ही प्लीज तिला आजसाठी घरी सोडाल? आम्हाला माहीत आहे की हे तुमच्यासाठी सोपेच असणार नाही, तरीही. आर्यन, तुम्ही काळजी करू नका, मी तिला घरी सोडतो. आर्यन फोन ठेवतो. ही मुलगी खरंच वेडी आहे. जर तिला मुंबईबद्दल काही विशेष माहीत नाही तर ही मुलगी कुठे गेली असेल? फोनही इथेच सोडला आहे. ही मुलगी काय आहे? एवढा बेजबाबदारपणा कोण करतंय यार? बाकी काही नाही तर फोन सांभाळून ठेवायचा. वेळेबद्दल बोलताना इतकं ज्ञान देते की जणू काही ती स्वतः काही चूक करत नाही. असं म्हणत त्याने खुशीचा फोन खिशात ठेवला आणि घाईघाईने ऑफिसमधून बाहेर आला. गाडीचे दार उघडून तो बसला. आता आर्यनला लवकरात लवकर खुशीला सुरक्षित पाहायचे होते. आर्यनने पटकन नवीन ऑफिसच्या दिशेने गाडी चालवली. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.